नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांचा आयुष्याचा भाग आहे, मनोरंजन. पण आपण फक्त म्हणजे सिनेमा किंवा नाटकं याबद्दल नाही बोलणार. आपल्या श्रोत्यांच्या आधारे आपण मनोरंजनाचा इतिहास आणि त्याच्या सामाजिक पैलूंचा एक सखोल आढावा घेणार आहोत. म्हणजे मनोरंजन फक्त वेळ घालवण्याचं साधन आहे की ते समाजाचा आरसा आहे?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आजच्या चर्चेचा उद्देश केवळ महाराष्ट्रातील मनोरंजनाची साधने कशी विकसित झाली, म्हणजे लोककलांपासून ते चित्रपटसृष्टीपर्यंत, हे पाहणं नाही. तर प्रत्येक टप्प्यावर त्या त्या मनोरंजनाच्या प्रकाराने समाजावर काय परिणाम केला हे समजून घेणं आहे. ती कला त्या काळातील लोकांच्या आशा आकांक्षा, त्यांच्या समस्या कशा मांडत होती हे आपण उलगडून पाहणार आहोत.
उत्तम. म्हणजे आपण एक प्रकारे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासाचा प्रवासच करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मुळात मनोरंजनाची गरज का भासते? आणि आपल्या श्रोत्यांमध्ये सुरुवातीलाच त्याचे दोन प्रकार सांगितले आहेत, कृतिशील आणि अकृतिशील.
हो.
यात नेमका फरक काय आहे?
अगदी सोपा आहे. कृतिशील मनोरंजन म्हणजे ज्यात आपण शारीरिक किंवा मानसिकरित्या थेट सहभागी होतो. उदाहरणार्थ एखादा खेळ खेळणं किंवा हस्तकला करणं, यात आपल्याला स्वतः काहीतरी केल्याचा आनंद मिळतो. या उलट अकृतिशील मनोरंजन म्हणजे जिथे आपण फक्त प्रेक्षक किंवा श्रोता असतो.
जसे की नाटक पाहणं.
हो, नाटक पाहणं, गाणं ऐकणं किंवा चित्रपट पाहणं. या दुसऱ्याच्या कलेचा आस्वाद घेण्यात आनंद असतो.
आणि या अकृतिशील मनोरंजनाची मुळं तर खूपच जुनी दिसतात. मला कठपुतळीच्या खेळाबद्दल वाचून खूप आश्चर्य वाटलं. आपल्या स्रोतांमध्ये उल्लेख आहे की मोहेंजोदडो आणि हडप्पा संस्कृतीतही मातीच्या बाहुल्या सापडल्या आहेत.
हो.
म्हणजे हा प्रकार हजारो वर्षांपासून अस्तित्वात आहे.
हो, आणि हेच तर मनोरंजनाचं सामर्थ्य आहे. कठपुतळीचा खेळ हा केवळ भारतातच नाही, तर ग्रीस आणि इजिप्तमध्येही प्राचीन काळापासून चालत आलेला आहे.
खरंच? हो, भारतात तर या खेळाला धार्मिक आणि नैतिक कथा सांगण्याचं एक माध्यम म्हणून पाहिलं गेलं. याच्या राजस्थानी आणि दाक्षिणात्य अशा दोन प्रमुख पद्धती आहेत. एका प्रकारात दोऱ्या वापरून बाहुल्या नाचवल्या जातात, तर दुसऱ्या प्रकारात चामड्याच्या बाहुल्यांचा सावल्यांचा खेळ दाखवला जातो.
आणि याच लोकपरंपरेतून दशावतारी नाटकांसारखे प्रकार पुढे आले असावेत. कोकण आणि गोव्याची ही खासियत?
अगदी.
सुगीनंतर म्हणजे शेतीची कामं संपल्यावर ही नाटकं सादर व्हायची. विष्णूच्या 10 अवतारांवर आधारित कथा. मला यातली एक गोष्ट खूप आवडली, की यातले काही संवाद उत्स्फूर्त असायचे.
बरोबर. हीच तर लोककलांची गंमत आहे. दशावतारी नाटकातला प्रत्येक प्रयोग हा वेगळा असायचा.
पात्रांची वेशभूषा ठरलेली, कथा ठरलेली, पण संवाद ऐनवेळी सुचायचे.
त्यामुळे प्रेक्षकांना प्रत्येक वेळी काहीतरी नवीन पाहिल्याचा अनुभव मिळायचा. आणि महत्त्वाचं म्हणजे याच दशावतारी नाट्यतंत्रात थोडे बदल करून विष्णुदास भावेंनी मराठी रंगभूमीचा पाया रचला. त्यामुळे दशावतारी नाटकांना मराठी नाटकांची पूर्वपीठिका मानलं जातं.
म्हणजे लोककला आणि आधुनिक रंगभूमी यांच्यात एक थेट नातं आहे. पण मनोरंजनासोबतच भक्ती आणि समाजप्रबोधन यांचाही एक मोठा प्रवाह आपल्याकडे दिसतो. कीर्तन आणि भजन हे त्याचे उत्तम उदाहरण आहेत. संत नामदेवांपासून सुरू झालेली कीर्तन परंपरा महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली. कीर्तनाचे दोन मुख्य प्रकार आहेत, नारदीय आणि वारकरी. नारदीय कीर्तन हे एकपात्री प्रयोगासारखं असतं. कीर्तनकार एक कथा सांगतात, त्यात विनोद, संगीत, अभिनय सगळं काही असतं. पूर्वरंग म्हणजे कथानकाची पार्श्वभूमी आणि उत्तरंग म्हणजे मुख्य तत्वज्ञान.
पण वारकरी कीर्तन यापेक्षा वेगळं नाही का? त्यात सामूहिकतेवर जास्त भर असतो.
हो, वारकरी कीर्तनात एकटे कीर्तनकार नसतात, तर त्यांच्यासोबत टाळकरी, गायक असतात. तिथे प्रश्नोत्तर नसतात, तर अभंगांचं निरूपण असतं. पण मला इथे एक जास्त रंजक मुद्दा मांडावासा वाटतो.
कोणता? म्हणजे कीर्तनाचा समाजसुधारणेसाठी झालेला वापर. स्वातंत्र्य चळवळीच्या काळात राष्ट्रीय कीर्तन नावाचा एक नवीन प्रकार सुरू झाला.
हो, वाईच्या दत्तोपंत पटवर्धनांनी तो सुरू केला. ही कल्पनाच किती प्रभावी आहे, म्हणजे धार्मिक व्यासपीठाचा उपयोग राजकीय आणि सामाजिक जागृतीसाठी करायचा.
नेमका हाच मुद्दा. लोकांना कीर्तनाच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढ्याचं महत्त्व पटवून दिलं जायचं. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाने तर कीर्तनाचा उपयोग जातीभेदावर आणि कर्मकांडांवर प्रहार करण्यासाठी केला. आणि संत गाडगे महाराजांनी तर कीर्तनाला स्वच्छतेचा आणि समाजसेवेचा संदेश देण्याचं एक प्रभावी माध्यम बनवलं. हेच सिद्ध करतं की मनोरंजन हे कधीच निव्वळ मनोरंजन नसतं, ते एक सामाजिक शस्त्रही असू शकतं.
आणि याच परंपरेत तमाशा आणि पोवाडा या कलाप्रकारांकडे पाहिलं पाहिजे. तमाशा हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर नाच गाणं येतं, पण त्या पलीकडेही त्याला एक सामाजिक बाजू आहे.
नक्कीच. तमाशा हा मूळ पर्शियन शब्द आहे, ज्याचा अर्थ चित्ताला आनंद देणारं दृश्य. सुरुवातीला संगीतबारीसारख्या प्रकारात नृत्य आणि संगीतावर भर होता, पण नंतर ढोलकीचा फड आला आणि त्यात वग या नाट्यप्रकाराचा समावेश झाला. वग म्हणजे एक छोटं नाटक, ज्यात सामाजिक आणि राजकीय विषयांवर मार्मिक भाष्य केलेलं असायचं.
विच्छा माझी पुरी करा किंवा गाढवाचे लग्न यांसारखे वग तर अजरामर झाले. म्हणजे विनोदाच्या माध्यमातून व्यवस्थेवर टीका करण्याची ही एक अनोखी पद्धत होती.
हो, आणि ती खूप प्रभावी ठरली, कारण तमाशा हा सामान्य माणसाच्या जवळचा होता. त्याची भाषा, त्याचे विषय हे लोकांच्या जगण्यातले होते. त्यामुळे तो प्रचंड लोकप्रिय झाला.
आणि पोवाड्याचंही तसंच आहे का?
अगदी. पोवाडा म्हणजे वीररसाने भरलेलं कथन.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अज्ञानदासाने रचलेला अफजलखाना वधाचा पोवाडा आजही ऐकला की अंगावर काटा येतो.
महत्वाची भूमिका बजावली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी शाहीर अण्णाभाऊ साठे आणि अमर शेख त्यांच्या पोवाड्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पेटवला होता.
बरोबर, कारण पोवाड्याची मूळ प्रकृतीच आवेशपूर्ण आहे. ती लोकांमध्ये स्फुरण जागवते. त्यामुळे एखाद्या चळवळीसाठी लोकांना एकत्र आणायला, त्यांच्या जोश भरायला पोवाड्यासारखं दुसरं माध्यमच नव्हतं.
इथे पुन्हा तेच दिसतं, मनोरंजनाचा एक प्रकार कसा सामाजिक आणि राजकीय बदलाचं साधन बनतो.
या सगळ्या लोककलांमधून, त्यांच्या कथांमधून, संगीतातून आणि सामाजिक संदेशातूनच कुठेतरी औपचारिक मराठी रंगभूमीचा जन्म झाला असणार 19व्या शतकात. विष्णुदास भावेंनी सीता स्वयंवर हे पहिलं नाटक सादर केलं आणि त्यांना मराठी रंगभूमीचे जनक मानले जातं. ही एक मोठी झेप होती.
खूप मोठी, कारण तोपर्यंत नाटकांची कोणतीही लिखित संहिता नसायची, संवाद उत्स्फूर्त असायचे.
बरोबर. पण 1861 साली व्ही.जे. कीर्तने यांनी थोरले माधवराव पेशवे हे पहिलं संपूर्ण लिखित संहिता असलेलं नाटक लिहिलं. इथून मराठी रंगभूमी एका नव्या व्यावसायिक आणि शिस्तबद्ध युगात दाखल झाली.
आणि मग संगीत नाटकांचा सुवर्णकाळ सुरू झाला. आपल्या स्रोतांनुसार उत्तर हिंदुस्थानी ख्याल संगीताचा प्रभाव यावर होता. अण्णासाहेब किर्लोस्करांचं संगीत शाकुंतल तर मैलाचा दगड ठरलं.
हो, पण केवळ संगीत हेच त्या नाटकांचं वैशिष्ट्य नव्हतं. त्या काळातल्या नाटककारांनी सामाजिक सुधारणेचं एक मोठं काम केलं. उदाहरणार्थ गोविंद बल्लाळ देवलांचं संगीत शारदा नाटक. या नाटकात एका तरुण मुलीचं लग्न एका म्हाताऱ्या माणसाशी लावून देण्याची जरठ कुमारी विवाह ही कुप्रथा किती भयंकर आहे हे दाखवलं होतं. त्या नाटकाने समाजात मोठी खळबळ उडवून दिली होती.
म्हणजे पुन्हा एकदा रंगभूमी ही केवळ करमणुकीची जागा नव्हती, तर ती एक सामाजिक चर्चा घडवून आणणारं व्यासपीठ बनली होती.
अगदी.
आणि याच संदर्भात कीचकवध नाटकाचा उल्लेख येतो, जो मला खूपच आकर्षक वाटला. कृष्णाजी प्रभाकर खाडिलकरांनी हे नाटक लिहिलं. वरकरणी हे महाभारतातल्या कथेवर आधारित होतं.
पण त्याचा खरा रोख ब्रिटिश सत्तेवर होता. ही गोष्ट खूपच धाडसी होती. विचार करा, थेट ब्रिटिश सरकारवर टीका करणं शक्य नव्हतं. तेव्हा खाडिलकरांनी पुराणाचा आधार घेतला. त्या नाटकातला कीचक म्हणजे उन्मत्त व्हॉइसरॉय लॉर्ड कर्झन, द्रौपदी म्हणजे असहाय्य भारतमाता आणि भीम म्हणजे जहाल राष्ट्रवादी गट असे छुपे संदर्भ प्रेक्षक लावत असत. हे एक प्रकारे वैचारिक स्वातंत्र्य मिळवण्याचा प्रयत्न होता.
म्हणजे रंगभूमी एक छुपा राजकीय रणसंग्राम बनली होती. पौराणिक कथांच्या आड राहून सत्ताधाऱ्यांना आव्हान देण्याची ही कल्पनाच विलक्षण आहे.
खरंय.
आणि ही परंपरा पुढे आचार्य अत्रे, विजय तेंडुलकर यांसारख्या नाटककारांनी चालू ठेवली. घाशीराम कोतवाल किंवा नटसम्राट यांसारख्या नाटकांनी तर मराठी रंगभूमीला जागतिक पातळीवर नेलं.
खरं आहे.
गणपतराव जोशी, बालगंधर्व, केशवराव भोसले यांसारख्या कलाकारांनी तर आपल्या अभिनयाने आणि गायनाने रंगभूमी अजरामर केली. आणि एक छोटा पण महत्वाचा बदल झाला.
कोणता?
सुरुवातीला मोकळ्या पटांगणात होणारी नाटकं ब्रिटिशांनी मुंबईत प्ले हाऊससारखी नाट्यगृह बांधल्यामुळे बंदिस्त नाट्यगृहांमध्ये होऊ लागली. यामुळे नाटकाच्या सादरीकरणात एक प्रकारचा व्यावसायिकपणा आला.
रंगभूमीवरून आता आपण एका अशा माध्यमाकडे वळतो ज्याने मनोरंजनाची सगळी समीकरणच बदलून टाकली, चित्रपट. आणि आपल्या श्रोत्यांमध्ये अभिमानाने म्हटलं आहे की भारतीय चित्रपटसृष्टीची जननी महाराष्ट्र आहे. हा प्रवास कसा सुरू झाला?
याची सुरुवात खूपच रोमांचक आहे. दादासाहेब तोरणे यांनी 1912मध्ये पुंडलिक नावाचा एक कथापट दाखवला होता, पण तो अर्धवट विदेशी मदतीने बनला होता. त्यामुळे संपूर्ण भारतीय चित्रपट तयार करण्याचं श्रेय दादासाहेब फाळके यांना दिलं जातं. त्यांनी 1913मध्ये राजा हरिश्चंद्र हा मूकपट तयार केला आणि भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया रचला.
विचार करा, त्या काळात हे किती मोठं आव्हान असेल. तंत्रज्ञान नाही, साधनं नाहीत, पण एक नवी कलाकृती निर्माण करण्याची जिद्द होती. त्यानंतर बाबूराव पेंटर यांचा उल्लेख आहे, ज्यांनी सिंहगड हा पहिला ऐतिहासिक मूकपट बनवला.
बाबूराव पेंटर, ज्यांना मिस्त्री म्हणायचे, त्यांचं योगदान खूप मोठं आहे. त्यांनी केवळ ऐतिहासिक चित्रपटच नाही, तर सावकारी पाश सारखा पहिला वास्तववादी चित्रपटही बनवला.
हो, शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणावर.
बरोबर. तो चित्रपट त्या काळातल्या सामाजिक वास्तवावर थेट भाष्य करत होता.
आणि भालजी पेंढारकरांच्या चित्रपटांवर तर ब्रिटिशांनी निर्बंधही घातले होते, कारण त्यांच्या चित्रपटांमधून राष्ट्रीय विचारांचा प्रसार व्हायचा. म्हणजे चित्रपट सुरू झाल्यापासूनच तो एक प्रभावी माध्यम म्हणून ओळखला गेला होता.
नक्कीच. आणि या माध्यमाची ताकद आंतरराष्ट्रीय पातळीवरही दिसली. संत तुकाराम या चित्रपटाला पॅरिस चित्रपट महोत्सवात प्रदर्शित करण्यात आलं. हा भारतीय चित्रपटासाठी खूप मोठा सन्मान होता. आणि एक नाव आपण विसरू शकत नाही, ते म्हणजे कमलाबाई मंगरुळकर, मराठीतील पहिल्या स्त्री चित्रपट निर्मात्या. त्याने सावळ्या तांडेलसारखा चित्रपट बनवून सिद्ध केलं की हे क्षेत्र फक्त पुरुषांपुरतं मर्यादित नाही.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की इतिहास आणि मनोरंजन यांचं नातं किती घट्ट आहे. आपण जे काही पाहिलं, मग ते कीर्तन असो, नाटक असो किंवा चित्रपट, या सगळ्यांमध्ये त्या त्या काळातील इतिहासाचं प्रतिबिंब दिसतं.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच आज जेव्हा एखादा ऐतिहासिक चित्रपट किंवा नाटक बनतं, तेव्हा इतिहासकारांची आणि अभ्यासकांची भूमिका खूप महत्वाची ठरते. केवळ कथाच नाही, तर त्या काळातील वातावरण उभं करावं लागतं. त्या काळातली वेशभूषा, केशभूषा, दागिने, शस्त्र, वास्तुकला, लोकांची बोलण्याची पद्धत या सगळ्या गोष्टी अचूक असाव्या लागतात.
म्हणजे हे फक्त कला दिग्दर्शकाचं काम नाही, तर त्यासाठी इतिहासाचा सखोल अभ्यास लागतो. नाहीतर चुका होऊ शकतात आणि प्रेक्षकांची दिशाभूल होऊ शकते.
नेमका हाच मुद्दा. संवाद लेखनांनाही त्या काळातले शब्द, वाक्प्रचार वापरावे लागतात. त्यामुळे इतिहासाच्या विद्यार्थ्यांना या क्षेत्रात खूप संधी आहेत.
ते कला दिग्दर्शकांचे सल्लागार म्हणून काम करू शकतात. संहिता लेखनात मदत करू शकतात, कारण एक चांगला ऐतिहासिक चित्रपट हा केवळ मनोरंजनच करत नाही, तर तो प्रेक्षकांना इतिहासाशी जोडतो. तो अचूक असणं ही एक मोठी जबाबदारी आहे.
तर आज आपण मनोरंजनाचा इतिहासाचा एक मोठा आणि रंजक पट उलगडला. कठपुतळीच्या खेळापासून ते चित्रपट सृष्टीपर्यंतचा प्रवास, ज्यात प्रत्येक टप्प्यावर आपल्याला दिसलं की मनोरंजन हे फक्त मनोरंजन नाही.
हो, ते समाज प्रबोधनाचं, इतिहासाची नोंद ठेवण्याचं, राजकीय विचार मांडण्याचं आणि कधीकधी तर क्रांती घडवण्याचं एक प्रभावी माध्यम ठरलं आहे. कलेच्या प्रत्येक प्रकाराने समाजाला काहीतरी दिलं आहे, समाजाकडून काहीतरी घेतलं आहे आणि म्हणूनच ते त्या त्या काळाचा आरसा बनले आहेत.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी ई विचार. आपण पाहिलं की कीर्तन आणि पोवाडा यांसारख्या पारंपरिक कलाप्रकारांना स्वातंत्र्य चळवळीसाठी किंवा सामाजिक चळवळींसाठी नव्याने वापरण्यात आलं. आजच्या डिजिटल युगात आजच्या सामाजिक किंवा राजकीय विचारांसाठी असा कोणता कलाप्रकार नवा पोवाडा किंवा नवकीर्तन बनू शकतो? विचार करायला लावणारा प्रश्न आहे.